अनन्या संदीप जाधव. माझ्या शाळेचे नाव कमलावती कोठारी मुलींची प्राथमिक शाळा. आज आम्ही तुमच्या समोर सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील एक प्रसंग सादर करीत आहोत. नाट्यरूपात, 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 नाट्यरूपात. काय बरे आहे या पुस्तकात? आमचे आमचे हे काय वाचत राहता नेहमी? अगं सावित्री, तुला लिहायला वाचायला शिकायचंय. अगो बाय, आमचे बाबा म्हणतात शिकून काय करायचंय, जेवण आलं की बस झालं. अ सावित्री, स्त्रियांनी शिकणे खूप गरजेचे आहे. स्त्री जर अज्ञानाच्या अंधारात असेल तर संपूर्ण जग अंधारात राहील. जर स्त्री अज्ञानाच्या अंधारातून बाहेर असेल तर संपूर्ण जग प्रकाशमान होईल. मग मला शिकवा ना लिहायला वाचायला. ठीक आहे, आजपासूनच सुरुवात करूया. क म आ ला का ना. सावित्री, अगं सावित्री, मी असा विचार करतोय, जशी तू शिकलीस तसं सर्व स्त्रियांनी पण शिकायला हवं, तरच घरोघरी ज्ञानाची ज्योत प्रज्वलित होईल. आपण काय करायला हवं? मला त्यासाठी तुझी साथ हवी आहे. काय विचार आहे तुमचा? आपण पुण्यामध्ये मुलींची एक शाळा सुरू करूया. अहो, पण मुलींना शाळेत पाठवणार कोण? लोक मुलींनी चूल आणि मूल सांभाळावं असा विचार करतात. अगं, त्यासाठी माझ्या डोक्यात एक कल्पना आहे. जर स्त्री शिक्षिका असेल तर लोक मुलींना नक्की शाळेत पाठवतील. आजपासून तू मुलींना शिकवायचं. ठीक आहे, मी जाते मुलींना गोळा करायला. ठीक आहे, जा. मुली खेळायला आल्या, खेळता खेळता खोकला आला, खो खो खो. पहिला खो जाऊ द्या, दुसरा खो जाऊ द्या, तिसरा खोला पकडून घ्या. आई, आई, कोण आहेस ग तू? मी आहे सावित्रीबाई फुले.
आम्ही पुण्यामध्ये एक मुलींची शाळा सुरू केली आहे केली आहे. तुम्ही तुमच्या मुलींना पाठवाल का? वेडी का खुळी तू? शाळेत आणि मुलींना छे बाई. नवऱ्याला काय देणार खायला? जेवण का पुस्तक? शिकून काय करणार? शेवटी चूल आणि मुलंच. अगं माझ्या बायांनो, एक स्त्री शिकले की संपूर्ण कुटुंब शिकतं. म्हणूनच म्हणते, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. समजलं का? हो हो, समजलं. आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवू. हा हा मुलींनो, बाई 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 बाई. नमस्ते बाई. नमस्कार मुलींनो, बसा खाली. देवा तुझे किती, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो, सूर्य देतो. मी निघते आता शाळेत. हो हो, जा. अगं ए अवदासा, आली का आमच्या मुलींना बिघडवायला? निघ इथून, घे शेण. अ- अ- अगं ए महामाया, आली का आमच्या मुलींना नादी लावायला? हे हे घे पाणी. किती रागात आली मोठी शिक्षिका. काय शिकून काय करणार आहे? शेवटी चूल आणि मूल. हा घे दगड. काय ग, आलीस का तू आमच्या मुलींना बिघडवायला? हे घे चिखल. बाई बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी फेकले? बाई बाई, तुमच्या अंगावर चिखल कोणी फेकला? बाई बाई, तुमच्या डोक्यातून रक्त कसं काय निघतंय? बाई बाई, तुमची साडी ओली कस काय झाली? बाई बाई, तुम्हाला हे कोणी केलं? काय झालं? हो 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 मुलींनो, बसा खाली, बसा बरं खाली. मी आले साडी बदलून. मुलींनो, तुम्ही शिकून खूप मोठ्या व्हा. नारी नारी मत कहो, नारी नर की खान, इस नारी से पैदा हुए राम.
बाई बाई मी शिक्षिका झाले. बाई बाई मी डॉक्टर झाले. बाई बाई मी इंजिनियर झाले. बाई बाई मी वकील झाले. बाई बाई मी वकील झाले. आई आम्हाला काय झाले? आजपासून आम्ही आमच्या मुलींना तुमच्या शाळेत पाठवू. स्त्री शिक्षणाची तुझ्यामुळे शिकते आहे. धन्य धन्य होतो आम्ही.
भारत देशामध्ये ज्योतिबांनी क्रांती केली. भारत देशामध्ये ज्योतिबांनी क्रांती केली. उद्धार स्त्री शक्तीचा केला, उद्धार स्त्री शक्तीचा. माझ्या सावित्रीला मानाचा मुजरा, माझ्या सावित्रीला मानाचा मुजरा, माझ्या सावित्रीला मानाचा मुजरा.
राहते कमाल.